नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Life या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. तर ही tur आहे पंचगंगा, बघू शकता शंभर टक्के शेंगात रूपांतर झाला या या तुरीचं, बघू शकता. बघा शंभर टक्के झालं या शेंगात रूपांतर. हिला एकच फवारणीची आवश्यकता आहे. बघा ही व्हेरायटी लवकर येणारी आहे. हा वाण हे tur सर्व तुरीपेक्षा लवकर येणारी आहे. तर शेवटची एकच फवारणी घ्यायची आवश्यकता आहे आपल्याला. ज्या शेतकऱ्यांची पंचगंगा tur लावलेली आहे त्या शेतकऱ्यांनी फक्त एकच फवारणी करा. जे आपली शेंग इथं शेंगाचं जास्त वजन भरण्यासाठी एक फवारणी इथं करणे गरजेचे. तर दाणा मोठा होण्यासाठी आपल्याला कोणतं औषध घ्यायचं आहे ते इथे बघूत आपण. तर आप तुरीचा आपला दाणा मोठा होण्यासाठी आपल्याला इथे एक झिरो झिरो पन्नास प्रतिपंप ऐंशी ते शंभर ग्रॅम पंधरा लिटरच्या डब्यासाठी घेणे आवश्यक आहे. त्यासोबत एक बुरशीनाशक, कारण आपली tur बुरशीमुळे मरू मर रोग न येण्यासाठी एक घेणे आवश्यक आहे. बघू शकता बुरशी लागत आहे बा, शेंगा लागल्यानंतरही बघा हे शेंगा बुरशीमुळे मरून जात आहे. बघा हे शेंगा कवळ्या, हे बघा बुरशीमुळे. तर इथे एक बुरशीनाशक घेणे आवश्यक आहे. रोको घेऊ शकता किंवा साप पण घेऊ शकता. प्रति प्रति चाळीस ग्रॅम पंधरा लिटरच्या डब्यासाठी. त्यासोबत एक कीटकनाशक कोणतंही घेऊ शकता, कोराजन घेऊ शकता किंवा ॲम्प्लिगो घेऊ शकता किंवा इमामॅक्टिन घेऊ शकता. त्यासोबत कुठलंही टॉनिक वगैरे घ्यायची आवश्यकता नाही शेतकरी मित्रांनो. एक खत झिरो झिरो पन्नास, त्यासोबत एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक, हे तीन कॉम्बिनेशन घेऊन शेवटची फवारणी करून टाका. आपल्या तुरीला जबरदस्त रिझल्ट मिळेल. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.